तर आता जे आपले माझ्यासारखे जे नवीन पिढी जे शेतीमध्ये जात आहेत त्यांना आता पहिल्यासारखे जे शेती करत होते तसं आपल्याला जमू शकत नाही. मग त्यामध्ये आपण असे ॲटोमेशन वगैरे करू शकतो. त्यामुळे आपले कामसुद्धा वाचतं, खर्चसुद्धा वाचतो आणि टाईम टू टाईम आपला शेड्यूलसुद्धा बसू शकतो चांगला. तर हे आपलं सध्या 1.5 एकरचं क्षेत्र आहे. इथं आपण म्हणजे ॲटोमेशन कोणता घ्यावा हा आपला एक मुद्दा असतो किंवा रात्री आपले जे लाईट रात्री येतं म्हणजे कधीसुद्धा येऊ शकते, दिवसासुद्धा लाईट असते, रात्रीसुद्धा असते. दिवसा आपण काहीतरी करू शकतो, पण रात्री ज्यावेळी येतं त्यावेळी आपण उठून राहू शकत नाही रात्री दररोज. त्यामुळे हा सिक्का ॲटोमेशनमुळं आपल्याला खूप सोपं झालं आहे काय, कारण की त्याला जर एकदा आपण कमांड दिली मोबाईलवरून तर ते त्याचं ते चालू होतं, ते तितका वेळ पाणी देतं आणि जितका गरज आहे आपल्या पिकांसाठी तेवढाच देतं. त्यामुळे आपला उत्पन्नसुद्धा चांगला निघतो आणि प्लॉटसुद्धा आपले चांगले राहतात. आणि आपल्याला ॲटोमेशन करायचं म्हटलं तर आपल्याला बाजारात खूप सारे ॲटोमेशन आहेत. मग आपण कोणतं घ्यायचं हे आपल्याला निर्णय करू शकत नाही आपण. मग त्यामध्ये जर कोणाचे बघितले तर कोणाचे ॲटोमेशन महाग आहेत किंवा कोणाचे असले तरी त्यांचे मेंटेनन्स टाईमवर नाहीत, असं सुद्धा प्रॉब्लेम येतात. मग त्यामध्ये जर आपला ॲटोमेशन बघितलं, हा सिक्काचा म्हणजे आम्हाला ॲटोमेशन आहे म्हणून कळालं. मग आम्ही एकदा पडताळणी करण्यासाठी आम्ही यांच्या कंपनीला व्हिजिट केली. मग तिथे आम्ही पाहिलं की हे स्वतः सगळे कंपोनंट तयार करतात, मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा करतात. त्यामुळे कोणताही इश्यू आला तर हे कंपनीचे दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशीपर्यंत त्यांनी येऊन ते प्रॉब्लेम सॉल्व करतातच. हे ह्यांचं एक बेनिफिट आहे.
आणि आपले सिस्टीम बंद राहत नाही. आणि कधीही कोणतंही अपडेट जरी असेल किंवा काहीतरी नवीन असेल ते सुद्धा त्यांनी येऊन लगेच अपडेट करून देतात आपल्याला. तर आपलं हा एक 20 एकराचा फील्ड आहे, यामध्ये आपण ॲटोमेशन केलं आहे. मग आता जर दुसरं शेत असेल तर आपल्याला बाकीच्या कंपनी दुसरं सेटअप घ्यावा लागतो. मग सिक्का कंपनीचा असा ॲटोमेशन आहे जे इथंच आहे, ते यावरूनच आपण दुसऱ्या फील्ड जरी 1-2 किलोमीटर असेल तिथं आपण वायरलेस वॉल टाकूनसुद्धा आपण ते एकाच कंट्रोलवर कमी खर्चामध्ये आपण ऑपरेट करू शकतो त्याला. आणि त्यामुळे आपला टाईमसुद्धा वाचतो, पैसेसुद्धा वाचतात आणि फायदेसुद्धा खूप आहेत त्याचे. तर आता तुम्ही बघितला आहे हा सोलापूरमधला पॉईंट आहे. मग आपलं अजून एक तिकडं सांगलीला एक पॉईंट आहे, तिथंसुद्धा आपण सिक्काचा ॲटोमेशन बसवत आहे. तिथं आपण कंट्रोल बसून तिथं पूर्ण वायरलेस वॉल्व आहेत असं घेतलं आहे आपण. मग ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि त्यांची सर्व्हिससुद्धा खूप चांगली आहे. तर आपला इथं हा सँड फिल्टर आहे, हे आपल्याला ॲटोमॅटिक फ्लश होतो आणि इथं ह्याच्या मागेच आपला एक विहीर आहे, त्यातून पाणी घेतलं जातं आणि त्या विहिरीसाठी आपण MSEBकडून सुद्धा घेतं आणि आपला इथं सोलर पण आहे, त्या सोलरचा पण आपण वापर करतो. आणि हा असा फिल्टर आहे की जर कचरा जर अडकला असेल तर ॲटोमॅटिक तो स्वच्छ करतो फिल्टर आणि स्वच्छ पाणी आपल्याला पुढे सोडू शकतो. हा आपला सिक्काचा कंट्रोलर आहे. यामध्ये हा वॉलचा सेट आहे आणि हा दुसरा आहे. यामध्ये आपल्याला काय इथं आपण जर मोबाईलवरून आपण कमांड दिली तर इथे हा प्रोग्राम होतो आणि त्यामधून ह्याला जर ह्यातून करंट आपल्या वॉलपर्यंत जाऊ शकतो, त्यामुळे आपलं हॉल चालू होतो पुढं. आणि इथंच आपले ह्या कंट्रोलरवर आपल्याला ॲटो फ्लश, परत खत सोडायचं सिस्टीम आणि ॲटोमॅटिक आपले पाणी सोडायचं आणि डोझर पंप म्हणजे आपला खत सोडायचं मशीन, ते आपण सगळं या कंट्रोलरवरून ऑपरेट करू शकतो. तर हे आपलं कंट्रोल आहे, यावरून आपलं कमी जागेत बसू शकतो. आम्ही जे बाकीचे जे ॲटोमेशन बघितलं त्याला खूप जागा लागते किंवा स्पेशल रूम लागते, पण हे सिक्का जे ॲटोमेशन आहे यामध्ये आपण एका 3 बाय 3 पेटीमध्ये सुद्धा आपण बसवू शकतो. यामुळे आपल्याला जागासुद्धा कमी जागेतसुद्धा आपण वापरू शकतो आणि यावरूनच आपण दोन क्षेत्रसुद्धा कंट्रोल करू शकतो. यामध्ये आपलं आता सध्या इथं एक 20 एकर आहे आणि इथून 1 किलोमीटरवर आपलं अजून एक शेत आहे 24 एकर, मग ते सुद्धा आपण इथं राहून कंट्रोल करू शकतो ह्या एका एका कंट्रोलवरून. हे आपल्याला खूप फायदेशीर आहे, कारण की यामुळे आपल्याला दोन सिस्टीम बसवावे लागत नाहीत. एका सिस्टीमवर आपले दोन शेत पाणी पिऊ शकतात, इरिगेशन होऊ शकतं. तर आता हे आपले 3 वायरलेसचे वॉल आहेत. हा आपला वायरलेसचा कंट्रोलर आहे आणि वर सोलार पॅनल आहे, त्यामुळे आपल्याला वायर टाकावी लागत नाही. आणि इथून तिथंपर्यंतचं अंतर खूप जास्त होतं, त्यामध्ये वायर जात, त्यामुळे हा वायरलेसचा पर्याय खूप चांगला आहे. आणि हे आता हे कॉईल आहेत, हे कॉईल पण सेम जे आपले वायरचे वॉल असतात त्यासारखंच आहे आणि त्यामुळे हे पण चालू होताना खटकन आवाज करतं. तर आपले जे वायरलेस वॉल आहेत हे आता या सोलर पॅनलवर हे एकदा चार्ज झालं तर 7 ते 8 दिवस आपल्याला त्याकडं बघावं लागत नाही. म्हणजे जरी ढगाळ वातावरण असेल, पावसाचं वातावरण असेल, तरी पण एकदा चार्ज झालं तरी 7 दिवस त्याला त्याचा बॅकअप असतो. आणि हे जर वॉल कदाचित चालू झाला नाही तरी पण आपल्याला मोबाईलवर मेसेज येतो की हा वॉल चालू झाला नाही किंवा काय प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा आपल्याला मोबाईलवर सांगू शकतो. आणि हा आपल्या वायरपेक्षा कमी खर्चात आपल्याला हे वायरलेस वॉल पडतात, कारण की इथून तिथपर्यंतचा वायरचा खर्च, त्याला खांदायचा खर्च आणि त्याला सेफ्टीसाठी पाईप घालणे खर्च, या सगळ्यांचा जर विचार केला तर त्यापेक्षा अर्ध्या अर्ध्या किमतीत हा आपला वायरलेस वॉल बसू शकतो आणि हा खूप फायदेशीर आहे. आणि सेफ्टीसुद्धा खूप दिलेले आहेत. याचा कुणालासुद्धा करंट वगैरे किंवा कोणीसुद्धा ह्याला हात लावलं की शॉक वगैरे बसू शकत नाही. या ह्याच्यातून खूप चांगलं सिस्टीम आहे हे.